नमस्कार मित्रांनो, KalaManch -kiran yeolekar या आपल्या सदैव प्रेरणादायी चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण एक अत्यंत पवित्र, मनाला स्थिर करणारा आणि अनंत शक्ती देणारा आध्यात्मिक विषय जाणून घेणार आहोत. तो म्हणजे श्री गुरुचरित्र सप्ताह पारायण. श्री गुरुचरित्र म्हणजे काय? श्री गुरुचरित्र म्हणजे श्री दत्तात्रेयांच्या दोन अवतारांचा, म्हणजे श्री श्री श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नारसिंह सरस्वती यांचा अद्भुत चरित्रग्रंथ. हा ग्रंथ फक्त वाचायचा नसतो, तो अनुभवायचा असतो, कारण प्रत्येक अध्यायामध्ये भक्ताच्या जीवनाला स्पर्श करणारा संदेश दडलेला आहे. सप्ताह पारायण का करतात? मनातील दुःख, घरातील अडचणी, आरोग्याच्या समस्या, मानसिक अस्थिरता, मार्गदर्शनाची गरज अशा कुठल्याही स्थितीत हा ग्रंथ एक दिवा बनतो. सप्ताह म्हणजे सात दिवस. सात दिवसात हा संपूर्ण ग्रंथ भावनेने वाचला तर मनावरचा भार हलका होतो आणि जीवनात प्रकाश जाणवतो. पारायण कधी आणि कसे करावे? एखादा शुभ दिवस घ्या, घर स्वच्छ करा, श्री दत्तांची प्रतिमा ठेवून दीप लावा आणि शांत मनाने संकल्प करा, मी श्रद्धा आणि भक्तीने हा सप्ताह पारायण करीत आहे, माझ्या जीवनात मार्ग दाखवा. दररोज ठराविक अध्याय वाचा, दत्त आरती करा आणि मन शांत ठेवा. नियमांच्या बंधनापेक्षा भावनांचं पवित्र हेतू महत्त्वाचा आहे. गुरुचरित्राचं सार काय सांगते? या ग्रंथाचं सार फक्त एकच, की सद्गुरूची कृपा मिळाली तर जीवनातील अंधार दूर होतो. प्रत्येक अध्यायात भक्ती, संयम, श्रद्धा आणि कर्माचं रहस्य सुंदर उदाहरणांतून समजावले आहे. समाप्तीचं महत्त्व काय सांगते? सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी समाप्ती पूजा, नैवेद्य आणि दत्त आरती केल्यावर मनात एक अद्भुत शांती आणि समाधान निर्माण होते. हे फक्त धार्मिक वाचन नाही, हा आतल्या शक्तीला जागवणारा आध्यात्मिक प्रवास आहे. मित्रांनो, ज्यांच्या जीवनात शांती, मार्गदर्शन आणि सकारात्मक ऊर्जा हवी आहे, त्यांनी किमान एकदा तरी श्री गुरुचरित्र सप्ताह पारायण अवश्य करावे.
श्री गुरुचरित्र पारायण संपूर्ण मार्गदर्शन. एक. पारायण कधी सुरू करावे? तुमच्या मनास भावेल त्या दिवशी सुरू करू शकता. तरीही परंपरेनुसार सर्वोत्तम दिवस गुरुवार, गुरुतत्वाचा दिवस, एकादशी, गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, पाडवा, कुटुंबातील शुभ प्रसंग, व्रत किंवा संकल्प पूर्ततेच्या निमित्ताने. दोन. पारायण किती दिवसांचे असते? एक. सात दिवसांचे सप्ताह पारायण, सर्वात लोकप्रिय पद्धत. दोन. तीन दिवसांचे वाचन.
तीन. एक दिवसाचे अखंड वाचन. चार. चौदा किंवा सोळा दिवसांचे ग्रामदैवत पद्धती. इथे सात दिवसांचा सप्ताह सर्वाधिक प्रमाणात केला जातो. तीन. पारायण सुरू करण्यापूर्वी काय करावे? एक. घर स्वच्छ करणे. दोन. देवघरात श्री दत्त किंवा श्री गुरूंचे स्वच्छ चित्र ठेवणे. तीन. तुपाचा दिवा लावणे. चार. नैवेद्य, खीर किंवा श्रीखंड, फळे, साखर ठेवणे. पाच. आसन टाकून शांतपणे बसणे. चार. संकल्प. सुरुवातीला म्हणायचा, आज दिनांक अमुकपासून मी श्री गुरुचरित्र सप्ताह पारायण भक्तिभावाने शुद्ध मनाने करीत आहे. परमेश्वर श्री दत्तात्रेय माझे कल्याण करो ही प्रार्थना. इच्छा असल्यास आरोग्य, मनशांती, कुटुंबसुख, मार्गप्राप्ती, अडथळे दूर होणे अशा विशेष संकल्पांचाही उल्लेख करू शकता. पाच. सप्ताह सात दिवस. अध्यायांची विभागणी. दिवस, अध्याय. एक, एक ते सात. दोन, आठ ते पंधरा. तीन, सोळा ते तेवीस. चार, चोवीस ते एकतीस. पाच, बत्तीस ते एकोणचाळीस. सहा, चाळीस ते पंचेचाळीस. सात, शेहेचाळीस ते बावन्न. समाप्ती. सहा. दररोजची पद्धत. एक. स्नान करून स्वच्छ वस्त्र. दोन. देवपूजा, दीप, अगरबत्ती. तीन. संकल्प पहिल्या दिवशी. चार. गुरुचरित्र वाचन. पाच. शेवटी दत्त आरती किंवा नामस्मरण. सहा. शक्य असेल तर साधा आहार, मन शांत ठेवणे. सात. सप्ताहाचे नियम परंपरेनुसार. एक. साधा सात्विक आहार ठेवणे. दोन. कोणावर राग न करणे, वाणी संयम. तीन. मद्य, तंबाखू, मांस पूर्ण टाळणे. चार. शक्य असल्यास दर गुरुवारी उपवास. पाच. नामस्मरण, श्री दत्त जय जय दत्त. हे नियम तुम्ही मनापासून पाळले तर पारायण अधिक फलदायी होते. आठ. श्री गुरुचरित्राचे सर्व अध्याय अत्यंत सोप्या भाषेत सार. अध्याय एक ते चार. प्रस्तावना. श्री दत्तात्रेय अवतार. श्री नरसिंह सरस्वतींचा जन्म, त्यांचे तप, पद्धती, शिक्षण, जीवांची उद्धारे. अध्याय पाच ते दहा. प्रारंभिक चमत्कार. ब्राह्मणाला ज्ञानदान, गरीब स्त्रीला आशीर्वाद, रुग्णांचे उपचार, कर्म, जन्म, मोक्ष याचे रहस्य. अध्याय अकरा ते पंधरा. जीवनाचे नियम. कर्माचे तीन प्रकार, सत्य, संयम यांचे महत्त्व, गुरुभक्तीचा प्रकाश, गुरुविना मोक्ष मिळणे अशक्य. अध्याय सोळा ते वीस. अद्भुत कृपा. सर्पदोषापासून रक्षण, रोगपरिहार, धनाची प्राप्ती, भक्तांची परीक्षा आणि कल्याण. अध्याय एकवीस ते सव्वीस. संस्कार आणि धर्म. गृहस्थ धर्म, ब्रह्मचर्य, विवाह, जबाबदाऱ्या, साधनेचे चार प्रकार, हिंसा, अहिंसा यांचे महत्त्व. अध्याय सत्तावीस ते पस्तीस. महत्त्वपुरुषांची भेट. वेदशास्त्रातील गूढ ज्ञान, गुरु शिष्य परंपरा, देवदानव कथा, भक्ताचे कष्ट दूर करणारे प्रसंग.
अध्याय छत्तीस ते एकेचाळीस मोक्षमार्ग, भक्ती, ज्ञान, वैराग्य, देहभावाचा त्याग, जीवभावाचा अंत, आत्मविद्या स्पष्ट. अध्याय बेचाळीस ते बावन्न उपसंहार, श्री गुरूंचे संन्यासगमन, भक्तांना अंतिम संदेश, कर्मबंधनातून मुक्ती, सद्गुरूची शक्ती अनंत. नऊ. सप्ताहाची समाप्ती पद्धत, बावन्नावा अध्याय वाचून समाप्ती. दोन. दत्ताची पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा. तीन. नैवेद्य, खीर किंवा पौष्टिक प्रसाद. चार. दत्त आरती. पाच. प्रसाद वाटप. सहा. शक्य असल्यास गरिबांना अन्नदान. सात. शेवटी संकल्पपूर्णता प्रार्थना. प्रार्थना: श्री दत्तात्रेय, आजचे माझे सप्ताह पारायण पूर्ण झाले. माझ्या कुटुंबावर कृपा करा. बुद्धी, शांती, आरोग्य द्या. दहा. महत्त्वाच्या सूचना. एक. वाचन भावनेने करा, वेग नको. दोन. शब्द शक्यतो न चुकवता. तीन. कथा म्हणजे आपल्याशीच संवाद आहे असे समजून वाचा. चार. मनात कोणताही नकारात्मक विचार ठेवू नका.
श्री दत्त पारायणासाठी विशेष मंत्रसंग्रह. हे मंत्र वाचायला सोपे, स्पष्ट आणि पारायणात सामावण्यासाठी उत्तम आहेत. एक. श्री दत्तात्रेय ध्येय मंत्र. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. दोन. श्री दत्त गुरु मंत्र. ओम श्री गुरुदत्तात्रेय परब्रह्मणे नमः. तीन. श्री दत्त स्तवन लघु. जय देव जय देव जय दत्त दयानिधे, दयाळा दीननाथा चरणी वाहे श्रद्धा. चार. श्री दत्त आरती संक्षिप्त. जय जय रघुवीर समर्थ, जय दत्त गुरुवर समर्थ. पाच. दत्त नामस्मरण मंत्र. श्री दत्त जय दत्त दत्त दिगंबरा. सहा. गुरुचरित्र वाचनापूर्वीचा लघुसंकल्प मंत्र. श्री दत्तात्रेय प्रसन्न व्हावेत या हेतूने मी श्रद्धाभक्तिपूर्वक गुरुचरित्र वाचन करीत आहे. सात. समाप्ती प्रार्थना. हे सद्गुरुदेवा, आजचे पारायण यथाशक्ती पूर्ण झाले. माझ्या मनातील अंधार दूर करून बुद्धी, शांती आणि मार्गदर्शन द्या.
आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम, श्री दत्त.